आधुनिक बेकरीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची गरज, यासाठी मिलेटवरती आत्ताचा जो ट्रेंड निघालेला आहे, दोन हजार चोवीस हे आंतरराष्ट्रीय मिलेट इयर म्हणून युनायटेड नेशननी डिक्लेअर केलं होतं नुकतंच. सो त्या संदर्भामध्ये मिलेट्स म्हणजे भरड धान्यावरती जास्तीत जास्त प्रक्रिया करून त्याच्यापासून व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स तयार करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत अन्नधान्य, सूक्ष्म अन्नधान्य आणि ज्या दुर्लक्षित गेलेले जे काय कडधान्य आहेत, पोषक धान धान्य आहेत, सो त्याच्यामध्ये जास्तीत जास्त व्हॅल्यू ॲडिशन करून त्याच्यापासून वेगवेगळे प्रोडक्ट तयार करण्यासाठीच्या मशिनरी या ठिकाणी सेल करणारी जी आघाडीची संघटना आहे तिचं नाव आहे Konark ovens and bakery machines. So आपण आज त्यांच्या स्टॉलवरती भेट देण्याकरिता कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे कृषक दोन हजार पंचवीस या कृषी महोत्सवामध्ये आपण आलेलो आहोत. आपण मॅडमकडून जाणून घेऊयात या संदर्भामध्ये अधिक माहिती. मी मॅडमला रिक्वेस्ट करतो की त्यांनी त्यांचं नाव आणि या मशीन जे मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे सो त्याच्याविषयी थोडक्यात माहिती द्यावी.
अ, माझं नाव शिवानी पाटील आहे आणि मी कोणार्क ओव्हन्स अँड बेकरी मशीन्सतर्फे आम्ही इथं स्टॉल लावलेला आहे. आमची जी कंपनी आहे तर ती बेकरीसाठी लागणारे जे मशीन्स आहेत, रोटरी ओव्हन असेल, कन्व्हेक्शन ओव्हन असेल, मिक्सर्स असेल, तर त्या सगळ्याचं प्रोडक्शन आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो. आणि आपली ही जी कंपनी आहे ती five star M I D C Kagal कोल्हापूरमध्ये आहे. आणि अ, आम्ही इथं कृषी प्रदर्शनामध्ये येण्याचं कारण की आता हेल्दी बेकरीकडे म्हणजे हेल्दी प्रोडक्ट्सकडे लोकांचा जास्त कल आहे. मग बाहेरचे प्रोडक्ट मैद्याचे वगैरे असतात, मग घरगुतीच तुम्ही स्वतःचा बिझनेस पण ह्या कन्सेप्टमधून चालू करू शकता. नाचणीची बिस्किट्स असतील, नाचणीचा ब्रेड असेल, गव्हाचा ब्रेड असेल, तर हे कन्सेप्ट घेऊन तुम्ही जर मार्केटमध्ये उतरला तर हेल्दी प्रोडक्ट्स म्हणून लोक तुमचं परचेस करू शकतात आणि तुम्हालाही तुमचा बिझनेस स्वतः घरातून चालू करता येईल. मग आमच्याकडे जे आहे तर ते बेकरीसाठी आता हा कन्व्हेक्शन ओव्हन आहे. कन्व्हेक्शन ओव्हनमध्ये छोट्या सहा ट्रेपासून सुरुवात होते, सहा ट्रे, आठ ट्रे आणि त्याच्यानंतर रोटरी ओव्हन पण येतात बारा ट्रेचे. मग त्यासाठी लागणारे जे मिक्सर्स आहेत, प्लॅनेटरी मिक्सर आहे, स्पायरल मिक्सर आहे, कुकीज कटिंग मशीन आहे, तर ते सगळे प्रोडक्ट्स तुम्हाला घ- घरच्या घरी बनवता येतात. आणि एकदा तुमची घरातून सुरुवात झाली, लोकांना तुमची क्वालिटी वगैरे समजली, तर तुम्ही पुढे जाऊन होलसेलिंग किंवा काउंटर काउंटर सेल सुद्धा करू शकता. म्हणजे एखाद्या गृहिणीला घरातून अ, चालू करण्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. आणि शेतकऱ्यांना आता अ, सरकारनं जसं मिलेट इयर म्हणून साजरं केलं गेलं वर्ष, तर तुम्ही मिलेट पासून जी कन्सेप्ट कन्सेप्ट घेऊन स्वतः बेकरीमध्ये उतरू शकता.
धन्यवाद. मॅम, ही जे मशीन्स आम्ही इथं बघतोय, सो या मशीनची कॅपॅसिटी किती आहे, याची टेम्परेचर रेंज किती आहे, त्यानंतर थ्री फेजवरती कशा प्रकारे हे चालू शकतं, याला इलेक्ट्रिसिटीचा लोड किती आहे आणि याची जर समजा एखादी गृहिणी असेल, तिला जर स्वतः घरगुती व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर साधारणतः कमीत कमी मशीनची कॉस्टिंग किती जाते?
Basic एखाद्या महिलेला घरातून स्टार्ट करायचं असेल तर त्याच्यामध्ये सहा ट्रेचा कन्व्हेक्शन ओव्हन आहे आपला. या कन्व्हेक्शन ओव्हन मध्ये तुम्हाला सहा ट्रे येतात, ठीक आहे. तर हा तुमचा सिंगल फेज वरती चालतो, घरातल्या इलेक्ट्रिसिटीवरती पण चालतो आणि गॅसवरती पण चालतो. कंट्रोल पॅनलसाठी इलेक्ट्रिसिटी लागते आणि जर गॅसवरचा घेतला तर बेकिंग गॅसवर होतं आणि इलेक्ट्रिसिटी फक्त कंट्रोल पॅनलसाठी लागते. ॲक्च्युली तासाला तीन युनिट लाईट ह्याला लागते आणि ह्याची कपॅसिटी जी आहे तर ते तुम्हाला per hour six K G biscuit ह्याच्यामध्ये तयार होतात, सहा किलो बिस्किट्स तयार होतात त्याच्यामध्ये, ठीक आहे. मग ह्याच्यात तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता, टायमिंग सेट करू शकता आणि ह्याला बजर वगैरे पण असतो, त्यामुळे बेकिंग झालं की बजर वाजतो, मग तुम्ही बिस्किट काढू शकता. त्याच्यानंतर थोडंसं पुढचं मॉडेल येते, हे आठ ट्रेचं येते, सेम येते. ह्याची कपॅसिटी जी आहे तर ही तासाला तुम्ही अठरा ते वीस किलो बिस्किट्स ह्याच्यातून काढू शकता, ठीक आहे. सेम जसं सहा ट्रेचं आहे तसंच आठ ट्रेचं आहे, फक्त कपॅसिटी वाईज हा तुम- थोडा मोठा येतो. हा तुम्ही गॅसवरती किंवा इलेक्ट्रिकवरती पण ऑपरेट करू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर अ, अजून एक येतो तो म्हणजे रोटरी ओव्हन. मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीमध्ये जर तुम्ही गेला तर हा छोटा व्हर्जन आहे ॲक्च्युली, ह्याच्यापेक्षा मोठे मोठे रोटरी ओव्हन्स असतात. तर ह्याच्यामध्ये बारा अ, कप्पे असतात. मी तुम्हाला ह्याचं शो करून दाखवते हवं तर. बारा कप्पे असतात ह्याला, त्याला तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता, बेकिंग टायमर लावू शकता, त्याला ब्लोअर असतो आणि ह्याच्यामध्ये कसं असतं, गरम हवा पण फिरते आणि तुमचं बेकिंग पण फिरत फिरत होतं, त्यामुळे तुमचं टेम्परे म्हणजे कलरचं प्रोडक्टचा कलर आणि बेकिंग खूप छान पद्धतीने होतं ह्याच्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर हा ब्रेड कटर आहे. तुमचा ब्रेडचे जे स्लाइस असतात, आपण मार्केटमध्ये ब्रेड घ्यायला गेले की आपल्याला स्लाइस केलेले ब्रेड भेटतात, तर हा ब्रेड कटर आहे. ह्याच्यामध्ये तुमचे ब्रेड, टोस्ट, स्लाइस केक वगैरे ह्याच्यातून कट होतात, ठीक आहे. त्याच्यानंतर हे कुकीज कटिंग मशीन आहे. कुकीज कटिंग मशीन मध्ये तुमचे जे बिस्किट्स आहेत तर त्याच्यामध्ये ॲट अ टाइम सहा बिस्किट्स ड्रॉप होतात तुम्हाला याच्यामध्ये, ठीक आहे. ह्याची कपॅसिटी जी आहे ते चाळीस ते पन्नास K G biscuits per hour ते कटिंग करतं. अं, त्याचं सेम शेप येतो, वजन वगैरे सगळं सेम येतं त्याच्यामध्ये, ठीक आहे. मग ह्या व्हरायटीज आपल्याकडे भरपूर अशा मशीनच्या आहेत. तुम्ही जर कोल्हापूरला आला तर तिथं five star M I D C मध्ये आमचं युनिट आहे आणि आता नवीनच आम्ही ट्रेनिंग सेंटर पण चालू केलेलं आहे. बेकरीचं जर ट्रेनिंग घ्यायचं असेल तुम्हाला तर तिथं येऊन तुम्ही राहून स्वतः मशीनवर काम करून सुद्धा तुम्ही अं, म्हणजे शिकू शकता त्याच्यामध्ये आणि घर तुमची बेकरी तुम्ही स्टार्ट करू शकता.